अवघ्या 23 महिन्याच्या चिमुकलीला मिळाले इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये स्थान. बुलढाणा जिल्ह्यातील पान्हेरा खेड येथील रहिवासी तसंच पुणे येथे स्थायिक झालेले शाहीर सुरेश कुमार वैराळकर यांची नात अनया वैराळकर हिला Indian Book of Record award मिळाला असून अनया हिचे वय 1 वर्ष 11 महिने आहे. या वयात ती 11 फळांची नावे, 6 भाज्यांची नावे, 10 प्राण्यांची नावे, 6 देशांच्या ध्वजाची नावे, 6 पक्ष्यांची नावे तर सगळे फ्लॅश कार्ड दाखवल्यानंतर त्यांची सुद्धा नावे सांगते. यासह ती 1 ते 10 अंक मोजणी करते तसेच 5 प्राण्यांच्या आवाजाची नक्कल करते. मराठी आणि 3 हिंदी कविता सुद्धा म्हणते, 3 संस्कृत मंत्र सुद्धा म्हणते. 22 फेब्रुवारी 2024 रोजी तिच्या या प्रयत्नांची नोंद इंडियन बुक ऑफ रेकॉर्डमध्ये झाली असून त्यांच्याकडून तिला IBR achiever प्रमाणपत्र आम मेडल सुद्धा मिळाले आहे. अनया हिच्या कौशल्याचे तसंच तिच्या ज्ञानाचे सर्वत्र कौतुक होत आहे.